ट्रॅकिंग एक जाते का काय गो?
ना, करवंद काढायचं.
तर आम्ही चाललो आता करवंदा काढूक. कच्चे करवंदा वरती आमच्या बायडार असतात ते. आणि माझ्याबरोबर असा अनु, अनुची मावशी आणि माझी आई. आणि ह्याच्यात बघा, काढूया गो फणस. फणस खूप खालती या फणस. आणि ही आमची शाळा पहिली ते चौथीपर्यंतची. खूप वर्ष झाली आता बंद हा शाळा, पण आठवणी अजून पण ताजे असत शाळेतले. हैसर सुद्धा एक ह्या असा फणसाचं झाड असा, हे बघा. आणि त्याका पण खूप खालती फणस लागलेले आहेत. हे बघा, खूपच फणस. कोणाक होय तरी आहे दिते मी. आणि ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघल्याच असतलेत, गोठण जेवणाची व्हिडिओ. हैसर जेवलेली गोठण आम्ही. हे बघा, धागो वगैरे बांधलेलो असा, वारुळा असत, हैसर पण वारुळा असत. वरती काजी असत. आणि ही काय करता? भिरणा लागली काय गे? होय मग पिकली मग. कोकम कोकम हे बघा, कोकमा लागली आहेत.
ताजी भिंडा, ताजी भिंडा.
ह्या एक काड पिकलेला बघूया.
ह्या बघ रे.
काय? हे बघा,
मावशी तकलेर भला उडा.
हे बघा.
हा बघ, हा बघ, हा बघ.
काढताय. ए, पडला. हा बघा कोकम.
कोकम.
म्हणून फोड बघूया.
लाल लाल कोकम.
फोड बघूया. ओरिजिनल कोकम. हा बघा. अरे किडलेला आपण. मोये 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 मोये.
हे बघ, हे बघ, हे बघ.
हा इशे मोये मोये.
हे बघ.
पहिली मेळी ती किडलेली गावली. ह्या बघूया आता. ह्या पण किडलेला हा. कशा पाऊस लागान गेलो बारीकसो, तेका लागान कीड सुद्धा धरू शकता, सांगू शकत नाही.
म्हणजे कच्ची बघा किती होती, हे बघा कच्ची खूप होत. अजून मेन व्हिडिओ जो असा तो बाकी असा. आमका आता वरती चढण जावया चढती आणि त्याच्यानंतर आमका मेळटली करवंदाची झाडा आणि त्याच्यानंतर आम्ही करवंदा काढतलो. हे बघा, असे पूर्ण केगदी म्हणतात, म्हणजे केवड्याची झाडा होती ती सध्या क्लीन केली आहे. हे पूर्ण अशी केगदी झाडा होती. हे बघा अजून सुद्धा असत. सावकाश.
काय गो मस्त आहे माका.
काय
माका माका
माका माका मीन्स
माक्याचं ते तेल करतात ना.
हा ओके, कळाक नाही.
झाड आहे.
होय, हे बघा ही असत केवड्याची झाडा. हे बघा हैसर पूर्ण होती ती उडयली तोडून. जो मालक असा जमिनीचो त्यांनी क्लीन केल्या. आणि असंच जर आपण जर वरती जर गेलो ना तर ह्या एरियाक आपल्या जो आहे ना तर नागझर म्हणतात. आणि नागझर कशाक म्हणतात तर हैसर वरती जर गेलो ना आपण तर वरती एक दगड होतो खूप वर्षापूर्वी. म्हणजे थांबा, चिखलासून पहिली उडकी मारतोय. खूप वर्षापूर्वी दगड होतो थंयसर, खूप मोठो दगड होतो. आणि ह्या होता नागाची फणा अशी कोरलेली होती दगडात. कोणी कोरलेली, कधी कोरलेली, किती वर्षापूर्वीची होती ती अजून कोणाक माहिती नाही. पण ती आम्ही एक वेळ गेलेलो बघू, पण तो दगड पडलो आणि ती आता दिसणार नाही. पण कधीतरी आम्ही बघलेली असा ते का, तर त्याच्यामुळेच अशी पाच फणा होती नागाची, त्याच्यातमुळे ह्या जागेक आपण नागझर म्हणतो. नागझर.
हे दोन आहे. तांबडा आणि
आई काजी काढता. आणि हे बघा, ही ट्रॅकिंग असा आमची डेलीची चट्टी असा खूप मोठी, असून अशी वरती जाऊक. हयसर पण एक भिरणीचं झाड हे पण असं. तर मित्रांनो पोचलो वरती. आणि अनु म्हणता काय त्याका पिकी करवंदा मिळाली म्हणून खाल्ल्यान का त्यांनी पिकी बघते गावता काय माका पिकी गावतात त्या बघता. काय खाल्लं होय मग पिकली करवंदा.
हे बघ. हो.
हो, हे बघा पिकली.
आणि मोठी हिरवी मोठी काढ.
हो.
ऐकलं.
पिकली करवंद.
ती नाही.
हय करवंदा पिकली. आम्ही काढू गेलो कच्ची, पण आमका गावली पिकी. बघा, पिकली करवंदा.
इतक्यात पिकली खाल्ली आम्ही.
हे लावून काठी मोठी.
बघा, लाल लाल.
कोल्हापुरात फिरायला गेलेले ना दाजीपूरला, तिथे काढली काय विकत.
किती आहे?
मोठीच काढ, बारीक काढू नको.
थोडीफार ती कच्ची आहेत अजून आणि थोडी आता पिकतली, कारण मे महिन्यापर्यंत पिकतात ते.
तशीच लागतात ना. हिरवी नाही.
दिसलं माका. हा बघ.
यांच्या जागेर बरा रान होता.
आम्ही किती खाल्ली नाही सर.
घेऊन जायची हॉस्पिटल आणि लोक विकून खायची. मेव घे, मेव घे.
खूप खाल्ली आम्ही. अरे.
नंतर तर केला बुंदा.
घरी किती होईल लोणचा करू?
लोणचा करून लोणचा खाता खाता ऐकता जाग्यावर आली हाय काय.
आता तर खातले बरोबर.
फांदी पकड आणि
शाळेत असताना आम्ही ह्याचा पेपारा करू, पेपारा.
फांदी तर बरे नाही.
दाखवत तुमका कसं करतात पेपर. अनो पान आहे ना करवंदाचा, तर जोडून असं गोल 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 फिरवून आणि
आता एक एक बरा शोधून काढलाय.
पेपारा करू.
काठी.
तशी कशी कुठे येतं तशी गावात ना ती खूप वरती आहेत ती.
ऐक ना, लागेल अंगाला. ऐक, काठी घे ना आणि ती फांदी खाली ओढ.
एक काम करूया, आम्ही थंय वरती जाऊया, थंय पुढे
खूप आहे तर.
हो, वरती खूप हा.
खूप असतील.
हो, चल जाऊया.
चिक्कार हो. सगळ्याकडे हा.
चल तिकडे सोड, पुढे जाऊया चल.
चालू आहे. ना मोठी मोठी काढली.
सनसेट सुद्धा जवळजवळ खालती येऊ गेलो.
पाणी हाडलं बरं हात
होय, पाण्यात ना जिंक जातो.
हो, पावडे बघ हा बरं वाटेल का रे?
पूर्ण असा भराड आहे असा फुल. खंय पण जावा तुमका करवंदा आणि काजीची झाडा दिसतली. आणि जरा तुम्ही पुढे गेलात ना आणि लेफ्ट मारल्यात तर वाघबेश्वरचं मंदिर दिसतला. तुम्ही जर व्हिडिओ बघू ना तर व्हिडिओ घातलेली असे मी, जाऊन बघा. शॉर्ट व्हिडिओ पण असा एक. ही बघा, हयसर तुमका दिसतली ती फक्त व्हाईट कलरची करवंद.
हे बघा, पूर्ण घोसच घोस. बघा, हैसर पिकलेली असं करवंदा. अनो, ही बघ, कितकी आहात बघ. ये बेगीन, खातलय मी सगळी. गोड आहात, धर धर. भरपूर असत. काटे पण असत, काटे बघू जरा. थांब. घे. गोड आहात ना? घे घे. खूप मोठी असत हे बघा झाडी. आम्हाला. घे. पुढे असतो. लहानपणी ना खूप मजा आहे. आणि पिशवी घेऊन ये मोठी आणि फुल भरून पिशवी घेऊन जाऊ पिकलेली करंग ना. कसं करवंदा जर तुम्ही खाल्यात ना तर पाऊस पडायच्या पहिलीच खावी, नाहीतर मग पिकली नाही करवंदा का मग त्यांका कीड लागतं, कीड पडतं त्यांका. आता बरी आहात, फ्रेश आहात. आमाटा पहिलीच खाल्यात तर, पाऊस पडा नंतर खाल्ले तर मग कीड लागतात.
जाईची झाडा बघ किती बाय. होय ना.
<laughs> धर हातीत धर मोबाईल. ह्यांनी काय केलं तर बघा, काटो चप्पल घातल्या बरोबर हा काट्यात. ये. अरे बापरे, मजा कितकी दिसली बघा करंग आमका पिकलेली आता.
चला, बरा झाला इथे.
अचानक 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 दिसली. हे बघा.
काय म्हणते तुम्ही? हे बघ,
छान बघ.
हो बघ,
भरपूर आहेत रे बाबा, हे बघ ना.
दुसरी पिशवी आडवी होती ती बघ, ती बघ, थंय बघ अनु, ही बघ.
पिशवी काय अडवून ना तुम्ही. माहिती का?
तुका कळणार ना आडूक पिशवी घाल ती आता सगळी भितर आणि नंतर धुवून खा.
त्याच्यातच घाल, काय जाऊचं नाही. तरी पाणी आहे, गोड आहोत बरी,
ही गोड असतात. हा गोड असतात खूप.
मस्त आहोत तर ना, गोड गोड.
दिसली बरं तुका?
इथे कोण येत नाही वाटतं.
हं?
हो समी, इथे कोण येत नाही वाटतं.
हं? येतो ना
करवंद काढ कोण नाही, पहिले होते खूप जण.
झोरा.
खात जरा खात.
बरं ना, आमच्या झोरा होईल.
धोरा नाही खात.
माझा विकून बसल्या तो हो
खरं हा खातो आम्ही ना, म्हणून आमका माहिती विकत. हा
हे बारीक जे असतात ना खूप गोड असतात.
बारीक ना, काळी बारीक. हा ना, काळी बारीक मस्त आहे. आणि मोठी पण आहे सर्व.
हा
काट हे मोडून टाकते फांदी सुकलेली, अंगाला डोळ्यात बिळ्यात जाईल.
लय काय लय काय
पाय वर घेता येतो.
ह्याच्या पाय खाते वरती
ते काय धरू खायचे, ते काय धरू पाय धरू.
मोडून मोडून. हा बघ.
नको नको, काठे लागतले. हे वरती ह्यासाठी असतले खूप.
आता ती बघ काय अडचण ही बघ, अडचण किती
खा खा. खूप पुढे भितर. हा सर बाहेर पण, बाहेर सुद्धा असत मग. हे काय असत असं? ही बाबा बाहेर बाहेर असत. ये ये.
जरा तो हर एक घरात ना
हा हा सनसेट ऑलमोस्ट जाऊ गेलेला. हय पिकलेली असत, हय असत पिकलेली बघ, खूप आहेत पिकलेली. हे बघ, बारीक ना बरी लागतात, गोड असतो. खूप होत असं.
बस तू गावतच कशी
ही काय अडचण काय?
हा
त्या वाटेन अशी आहे. हो, एकदा हय आसतली.
हो, हात करत ना.
आतमध्ये असत पण काटे होत. काय हय असत घे, हयसर ये. हो, कोण बसलो? हा, आमच्याच घराकडे होतो, ढोरा घेऊन येतो.
मोठी मोठी.
पिकी काय केलं ह्याच्यात टाकलंय का सगळी?
हो, आमच्याकडे घेतलं.
हा.
नका ठेवू.
डिंक आहे ना भरपूर आणि डिंक पडता.
घराकडे काढू गेलो ना. सगळे काढू घेतात किती हरी.
गोड हवे.
इथे जरा बरी आहे.
कीड लागलेली घेऊन. ठीक आहे. सूर्य बघ कसं सनसेट मस्त दिसता. थंय बघूया.
हळू.
पाया पड, पाणी हवंच.
सोडताना हळू सोड ना, काटो लागतो कस कर.
गोड आहे. किती जाईल?
जमलं जमलं नाही मग.
ए, सोड. मिळून मिळून नाही मिळालं.
काळी म्हणते बरी आहे ती.
खूप काढली करंग ना. गेलो असतो दोरा गेले ते थोडे. हे काय नाही लागा का. मोर पावसात थंय असतात थंय मोर. अरे बाप रे बाप रे. आम्ही कधीतरी जायत असतो असून पण ह्या रोडान जायत असतो. नॉर्मली कधी दिसणार नाही आमका, पण आता आम्ही फिरा गेलो काढू गेलो म्हणून आमका दिसतं. ही बघा कसली पिकली ती ही पण उपयोग काही नाही.
खाली त्या फांदी धरली.
उपयोग काही नाही वरती हा.
फांदी पकडा कोणीतरी.
पकडतंय तू काढ थोडी.
हे काढ.
सनसेट बघा मस्त दिलो. मित्रांनो, आमची आता करंगणा काढून झालेली असत. जवळपास आम्ही आमका होईल ती करंगणा काढली आहात आणि आता आम्ही चाललो घराक. तर आता आम्ही इल्लेलो असो इल्लेलो आणि असो गेलेलो, आता असो येतलो आणि असं जातलो. जास्त लांब जाऊक नाही आम्ही. हा बघा, हयसून इतके एरियातच फिरलो आणि आमका करवंदा मेळ्ळी. आणि सनसेट बघा.
हा, चला तर हे व्हिडिओ हैसरत एंड करताय. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. तर ही बघा, आमका इतकी करवंदा मेळ्ळी. ही कच्ची आत ती लोणचा करतलो आणि पिकी आत ती खातलो. <laughs> आमका खाऊक करतलो.
हा, मग इथे उभी राहते वरती.
हात नाही आमचं पोचात.
थोडं हात.
मी आताच खाती ती काढते.
त्या फांदीकडून घे.
वयर राहत.
धूळ बरी आहो.
हो.
मस्त अगदी.
टाक. पकडून ये.
काटे कसे पकडताय? मी असा पकडलो. काटे लागणार नाही.
बंद करू रे.
नको.
अशी पडणार
नाही. खाली खाली खालची कशाला?